नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर बी एड प्रवेश प्रक्रियेसंदर्भात आपण काल व्हिडिओ टाकलाच होता. तर यामध्ये जी कॅप प्रोसेस आहे ते अजून सुरू झाली नाही आहे. सध्या जे बी एडची जी नोटीस आलेली आहे ते चार वर्षाचा इंटिग्रेटेड कोर्स आहे, तर याकरता नोंदणी सुरू झालेली आहे. आपण यापूर्वी सांगितलेलं आहे की सध्या सर्वात प्रथम पोर्टलवरती बी एडचे जे कॉलेजेस आहेत संपूर्ण महाराष्ट्रातील यांची नोंदणी सुरू होईल आणि याच्यानंतर तुम्हाला जी कॅप प्रोसेस आहे त्याचं रजिस्ट्रेशन सुरू होणार आहे. अपेक्षित धरूया की येत्या काही दिवसांमध्ये शेड्यूल येईल आणि जे कॅप प्रोसेस आहे, कॅप रजिस्ट्रेशन आहे ते जुलै महिन्यामध्ये सुरू होणार आहे. तर ही आत्ताची महत्त्वाची माहिती आहे. आपण यापूर्वीच या संदर्भात डिटेल दिलेलीच आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील जे कॅन्डिडेट आहेत बी एड करणार आहेत तर त्यांना प्रतीक्षा करायची आहे. तोपर्यंत आवश्यक ती कागदपत्रे तुम्हाला गोळा करून ठेवायची आहेत. तर या संदर्भातला माहितीपर व्हिडिओ यापूर्वीच आपण अपलोड केलेला आहे. त्यामुळे अजून तरी बी एड जी ॲडमिशन प्रोसेस जी कॅप राऊंड आहे ते सुरू झाले नाही आहे. येत्या काही दिवसांमध्ये नोटीस येईल, कॉलेज नोंदणी सुरू होईल आणि त्याच्यानंतर जुलै महिन्यामध्ये साधारणतः पंचवीस ते तीस दिवस दिले जातात, पुरेसा वेळ दिला जातो. त्यामुळे प्रतीक्षा करा, लवकरच या संदर्भात नोटीस येईल आणि खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे बी एड प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.